नमस्कार. रोज उपयोगी पडतील असे अडोतीस kitchen tips, money saving kitchen tips. प्रत्येक महिलांना महिन्याचा घर खर्च मॅनेज करण्यासाठी या टिप्स नक्कीच उपयोगात येतील. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊयात आपली पहिली टीप कोणती आहे. महिन्याचा घर खर्च करत असताना छोट्या छोट्या गोष्टींकडे देखील लक्ष द्यावं लागतं. त्यातूनच आपण आपली मंथली मनी सेविंग करू शकतो. चला तर मग जाणून घेऊया आपली पहिली टीप, सवलत असताना खरेदी करा. जसं की जेथे ऑफर असतील, सवलतीच्या वेळी खरेदी केल्याने पैसे वाचतात. जिथे सेल असेल तिथे खरेदी केली तर आपले पैसे वाचतात. दुसरी टीप आहे, जुने पदार्थ आधी वापरा. फ्रीजमध्ये असलेले जुने पदार्थ आधी वापरा आणि नवीन पदार्थ नंतर वापरा. तिसरी टीप आहे, स्वयंपाकाचे नियोजन करा. म्हणजे आठवड्याचे स्वयंपाकाचे नियोजन केल्यास अनावश्यक खरेदी टाळता येते. चौथी टीप आहे, घरगुती मसाले तयार करा. बाहेरून मसाले खरेदी करण्याऐवजी घरामध्येच घरगुती मसाले तयार करा. तसेच आपली पाचवी टीप आहे, बायोडिग्रेडेबल पिशव्या वापरा. पर्यावरणास हानी न पोचणाऱ्या पिशव्या वापरल्यास पैसे देखील वाचतात. तसेच आपली सहावी टीप आहे, थंड पाणी वापरा. बऱ्याचदा आपण अनावश्यक गरज नसतानाही आपण गीझरचा वापर करतो, तर त्यावेळी गरम पाणी वापरण्याऐवजी थंड पाणी वापरल्यास वीज बिल कमी येते. सातवी टीप आहे, पुरेसा गॅस वापरा. गॅस कमी वापरल्यास एल पी जीचे बिल कमी येते. आपली आठवी टीप आहे, पाणी अनावश्यक वापर टाळा. बऱ्याचदा आपण गरजेपेक्षा जास्त पाणी वापरतो, तो पाण्याचा अनावश्यक वापर टाळल्यास पाण्याचे वीज बिल कमी येते. नववी टीप आहे, शेतीमाल लोक शेतकऱ्यांकडून खरेदी करा.
लोक शेतकऱ्यांकडून थेट खरेदी केल्यास आपले पैसे वाचतात. दहावी टीप आहे, सँडविच, पिझ्झा, बर्गर असे काही फास्ट फूड जे आहेत ते घरातच बनवा. बाहेरून खाण्यापेक्षा घरातच बनवा. अकरावी टीप आहे, ताजं अन्न शिजवा. फ्रीजमध्ये ठेवलेल्या अन्नापेक्षा ताजे अन्न शिजवा, जेणेकरून आपलं आरोग्य देखील चांगलं राहील. बारावी टीप आहे, गॅस बर्नर स्वच्छ ठेवा. गॅस बर्नर स्वच्छ ठेवल्याने गॅसची बचत होते. तेरावी टीप आहे, वाफेने शिजवा. वाफेने शिजवल्यास गॅस कमी लागतो. आपली चौदावी टीप आहे, स्वयंपाकाची ओटी मोठ्या आकाराची ठेवा. ओटी मोठ्या आकाराची ठेवल्यास सर्व सामान व्यवस्थित राहते. रोजच्या वापरात येणारे हे खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण यानेच आपण आपली पैशांची बचत करू शकतो. तर आपली पंधरावी टीप आहे, मागील अन्नापासून नवीन पदार्थ बनवा. शक्य असल्यास मागील अन्न फेकण्याऐवजी त्यापासून नवीन पदार्थ बनवा. जसं की चपाती किंवा भाकरी शिल्लक जर राहिली असेल तर त्यापासून त्याचा चिवडा बनवा. सोळावी टीप आहे, इंडक्शन कुकर वापरा. इंडक्शन कुकर वापरल्यास गॅस कमी लागतो. सतरावी टीप आहे, रिफ्रिजरेटर योग्य तापमानावर ठेवा. तापमान योग्य ठेवल्यास वीज बिल देखील कमी येते. म्हणून फ्रीजचे तापमान हे ऋतूनुसार व्यवस्थित असणं गरजेचं आहे. अठरावी टीप आहे, थोडे थोडे खाणे बनवा, जेणेकरून आपण जास्त अन्न बनवलं तर ते फेकून देऊ नये. म्हणून जितकं आवश्यक आहे तितकंच अन्न बनवा. एकोणीसवी टीप आहे, छोटे कंटेनर वापरा. छोटे कंटेनर वापरल्याने वीज कमी लागते. वीसवी टीप आहे, भाज्या स्वच्छ करून ठेवून द्या. भाज्या स्वच्छ करून ठेवून घेतल्याने वेळ आणि पैसा दोन्हीही वाचते. एकवीसवी टीप आहे, कपड्याच्या पिशव्या वापरा. प्लास्टिकच्या पिशव्या वापरणे टाळा.
कुठेही मार्केटमध्ये, डीमार्टमध्ये जात असताना तुम्ही घरातूनच कपड्याची पिशवी सामान आणण्यासाठी घेऊन जाऊ शकता, जेणेकरून तुमचे पिशवीचे देखील पैसे वाचतील बाहेरून घेण्याऐवजी. बावीसवी टीप आहे, घरगुती भाज्या तयार करा. घरातच भाज्या तयार केल्याने पैसे वाचतात. तेवीसवी टीप आहे, को कोणतेही सामान संपण्यापूर्वी खरेदी करा. सामान संपल्यावर खरेदी केल्यास अनावश्यक खर्च होतो. चोवीसवी टीप आहे, तळण्यासाठी ताजे तेल वापरा. ताजे तेल वापरल्याने आरोग्य चांगले राहते. पंचवीसवी टीप आहे, स्टॉकमधील सामान तपासा. कोणतीही वस्तू खरेदी करण्याआधी आपल्याकडे त्या गोष्टीचा स्टॉक आहे का हे तपासून मगच त्या गोष्टीची खरेदी करावी. सव्वीसवी टीप आहे, प्रेशर कुकर वापरा. प्रेशर कुकर वापरल्यास गॅस कमी लागतो. सत्तावीसवी टीप आहे, स्वतःच्या बागेत भाज्या उगवा. स्वतःच्या बागेत भाज्या उगवल्याने बाजारात जाण्याचा खर्च वाचतो. तुम्हाला जे हवे असतील ते तुम्ही भाजी तुमच्या घरच्या घरीच तुम्ही ती भाजी लावू शकता किंवा नेहमी आपल्याला वापरात येणारी हिरवी मिरचीचं देखील तुम्ही झाड घरी लावू शकता. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या पैशाची बचत करू शकता. अठ्ठावीसवी टीप आहे, किचनचे सामान योग्य ठिकाणी ठेवा. किचनमधील सामान योग्य ठिकाणी ठेवले असल्यास सामान सापडायला वेळ लागत नाही. गरजेच्या वेळी ते सामान लगेचच भेटते. एकोणतीसवी टीप आहे, स्वतःच्या किचन गार्डनमधून मसाले घ्या. स्वतःच्या गार्डनमधून मसाले घेतल्यास बाजारात खरेदी करण्याची गरज लागत नाही. आपल्याला आपल्या किचनमध्ये जे गरजेचे आहे गोष्टी त्याची आपण आपल्या गार्डनमध्येच प्लांटिंग करू शकतो. तुम्ही तुमच्या गार्डनमध्येच गवती चहा, कोथिंबीर, कढीपत्ता असे छोटे छोटे रोपटे लावू शकता. तीसवी टीप आहे, किचन उपकरणाची देखभाल करा. उपकरणाची योग्य देखभाल केल्याने ते जास्त काळ टिकून राहते. त्यामुळे किचनच्या उपकरणाची योग्य देखभाल करणे आवश्यक आहे, जेणेकरून ते लवकर खराब होणार नाही, जास्त काळ टिकून राहतील. एकतीसवी टीप आहे, शेगडीवरील तवा गरम ठेवा. गरम तवा ठेवून स्वयंपाक केल्यास गॅस कमी लागतो.
बत्तीसवी टीप आहे, पोषक आहार घ्या. पोषक आहार घेतल्याने आरोग्य चांगले राहते, जेणेकरून डॉक्टरकडे जाण्याचा खर्च देखील कमी होईल. त्यामुळे आपला आहार पोषक असला पाहिजे. तेहतीसवी टीप आहे, पाणी बर्फाच्या ट्रेमध्ये ठेवा. पाणी ट्रेमध्ये ठेवल्यास ते ताजे राहते फ्रीजमध्ये. चौतीसवी टीप आहे, ताज्या भाज्या वापरा. ताज्या भाज्या वापरल्याने आरोग्य चांगले राहते. पस्तीसवी टीप आहे, प्रथम आवडते वस्त्र खरेदी करा. आवडते वस्त्र, कपडे आधी खरेदी केल्यास अनावश्यक खर्च टाळता येतो. बऱ्याचदा आपल्याला जी गोष्ट आवडते ती आपण खरेदी न करता दुसरीच गोष्ट खरेदी करतो, त्यावेळेस तिथे अनावश्यक खर्च होऊ शकतो. छत्तीसवी टीप आहे, फ्रीजचे तापमान योग्य ठेवा. तापमान योग्य ठेवल्यास अन्न ताजे राहते. सदोतीसवी टीप आहे, दही घरी तयार करा. दही, पनीर बाहेरून खरेदी करण्याऐवजी तुम्ही हे घरीच तयार करू शकता. अडोतीसवी टीप आहे, स्वयंपाकासाठी लागणारे साहित्य जवळ ठेवा. साहित्य जवळ ठेवलेले असल्यास वेळ आणि पैसे दोन्ही वाचतात.
अशा प्रकारे
रोज वापरात येणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टींकडे जरी आपण लक्ष दिलं तर आपण आपला घर खर्च व्यवस्थित सांभाळू शकतो आणि त्यामधूनच आपण आपली महिन्याची बचत देखील करू शकतो. त्यामुळे प्रत्येकाने प्रत्येक रुपया शेवटचाच आहे असे समजून खर्च करा, जेणेकरून आपण आपली सेविंग आणि घर खर्च दोन्ही सांभाळू शकतो व्यवस्थित. अशा प्रकारे आपण पाहिले काही मनी सेविंग किचन टिप्स. माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल.
माहिती.
आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.